शिवजयंतीनिमित्त ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातून आज सकाळी भव्य पदयात्रा उत्साहात काढण्यात आली. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य आणि जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साडेआठ वाजता जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातून या पदयात्रेला सुरुवात झाली. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. शासकीय अधिकारी, कर्मचारी, विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी आणि मोठ्या संख्येनं शिवप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. ही पदयात्रा मासुंदा तलाव येथे पोहोचल्यावर जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या पदयात्रेचं विशेष आकर्षण म्हणजे दांडपट्टा, तलवारबाजी आणि अन्य शिवकालीन युद्धकौशल्यांचं सादरीकरण. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या शाळकरी आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. शिवकालीन पोशाखातील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या युद्धकलेच्या प्रात्यक्षिकांमुळे उपस्थितांना शिवरायांच्या पराक्रमाची झलक अनुभवायला मिळाली. संपूर्ण पदयात्रा शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या उपक्रमामुळे ठाणे शहरात शिवभक्तीचा आणि ऐतिहासिक अभिमानाचा जागर झाला.